नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. श्री नवग्रह सेवा संस्थान भिलवाडा संस्थानचे वैद्य हंसराज चौधरी यांचे मार्गदर्शन व निःशुल्क तपासणी. अकोला जिल्हा मुद्रक संघाचा उपक्रम. जागतिक आरोग्य दिनानिमित्त अकोला जिल्हा मुद्रक संघ अकोला यांच्या विद्यमाने विविध आजारांनी त्रस्त झालेल्या रुग्णांकरिता मार्गदर्शन व रुग्ण तपासणी शिबिराचे आयोजन दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता स्थानिक प्रमिलाताई ओक सभागृहात करण्यात आले आहे. या रुग्ण तपासणीमध्ये कॅन्सर, शुगर, थायरॉईड, मूळव्याध, किडनी विकार, सिरोसिस, पॅरालिसिस अशा विविध आजारांनी ग्रासलेल्या रुग्णांची निःशुल्क तपासणी करण्यात येणार असून कार्यक्रमाला रुग्णांनी या संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन अकोला जिल्हा मुद्रक संघाचे अध्यक्ष प्रदीप गुरखुद्दे यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते नवग्रह सेवा संस्थान मोती बोरका खेडा, जिल्हा भिलवाडा, राजस्थानचे संस्थापक अध्यक्ष हंसराजजी चौधरी यांचे आरोग्यविषयक व्याख्यान होणार आहे. चौधरी सरांनी आजपर्यंत कॅन्सरसह विविध आजारांवर उपचार करून एक लाखपेक्षा अधिक लोकांना रुग्णसेवा प्रदान केली आहे. त्यांचे संस्थानला भारतभरातून तसेच विदेशातून दुर्धर आजार असलेले रुग्ण उपचार करण्याकरिता येत असतात, हे विशेष उल्लेखनीय आहे. आयुर्वेदामध्ये तगडा अभ्यास असलेले श्री चौधरी सर अकोल्यात येत आहेत. ते त्यांच्या व्याख्यानातून निरोगी कसे राहता येईल याची हमी देतात. यावेळी मंचावर अध्यक्षस्थानी भारताचे मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा श्री हंसराजजी अहिर साहेब यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच बाळापूरचे आमदार नितीन देशमुख साहेब, अकोला पूर्वचे आमदार श्री रणधीर सावरकर साहेब, अकोला पश्चिमचे आमदार श्री साजिद खान पठाण, जनता बँकेचे अध्यक्ष श्री रमाकांतजी खेतान, माजी आमदार दाळू गुरुजी, अकोटचे माजी शहराध्यक्ष श्री रामचंद्र बरेटिया, डॉक्टर योगेश पाटील सर हे सुद्धा उपस्थित राहणार असल्याची माहिती आज एक एप्रिल रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे अकोला जिल्हा मुद्रक संघाच्या वतीने देण्यात आली आहे. आयोजक अकोला जिल्हा मुद्रक संघ यांनी अनेक रुग्णांना ही संधी उपलब्ध करून दिली आहे. रुग्णांनी व त्यांचे नातेवाईकांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. नवग्रह आश्रम भिलवाडाचे डॉक्टर धर्मेंद्र कुमार चौधरी, डॉक्टर पंकज सैनी, अनिसचे शरद वानखडे, ॲडव्होकेट मुकुंद जालनेकर, बाबूलालजी गुरखुद्दे डॉक्टर. यावेळी डॉक्टर कॅन्सर सारखा महाभयंकर रोगावर नियंत्रण मिळविण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रातील सर्वच पॅथी यांना अपेक्षित वेग घेता आला नाही, मात्र आयुर्वेदामध्ये सर्वच रोगांवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवले आहे.
जिल्ह्यातील विविध आजारांनी त्रस्त झालेल्या रुग्णांकरिता मार्गदर्शन व रुग्ण तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कॅन्सर, किडनी, शुगर, संधिवात यासारख्या अनेक प्रकारच्या दुर्धर आजारांवर आयुर्वेद उपचाराने जवळपास एक लाख रुग्णांना रोगमुक्त करणारे नवग्रह सेवा संस्थाचे संस्थापक अध्यक्ष वैद्य हंसराज चौधरी यांनी या कार्यक्रमात मार्गदर्शन करून अनेक रुग्णांना व त्यांचे नातेवाईकांना नवसंजीवनी देत असतात. यावेळी दुर्धर आजारी रुग्णांची निःशुल्क रुग्ण तपासणी करण्याकरिता भिलवाडा राजस्थानचे डॉक्टर धर्मेंद्र कुमार चौधरी, डॉक्टर पंकज सैनी सेवा देणार आहेत. तपासणीनंतर कॅन्सर रुग्णांची औषधे नवग्रह आश्रम येथून मोफत देण्यात येणार असून शुगर, किडनी यासारख्या इतर आजारावरील औषधीवर नाममात्र शुल्क आकारण्यात येणार आहे. रुग्णांनी औषधीकरिता आयोजकांशी संपर्क साधावा लागणार आहे. आयुर्वेदिक औषधी विकसित करून कॅन्सरसारखा दुर्मिळ आजारसह इतर अनेक आजार बरे करण्यासाठी वैद्य हंसराज चौधरी यांना कसे यश मिळवले आहे, अशाच काही असाध्य रोगांचे पीडित रुग्ण जे आता ठणठणीत झाले आहेत त्यांनी यावेळी आपबीती सांगितली जाणार आहे. पूर्णपणे आजार बरे झाले आहे व त्यांची प्रकृती ठणठणीत असल्याचे प्रत्यक्ष बरे झालेल्या रुग्णांसमोर मांडणार आहे. त्यामुळे भविष्यात अकोला जिल्हा व परिसरातील रुग्णांना याचा फायदा मिळावा यासाठी अकोला जिल्हा मुद्रक संघ अध्यक्ष प्रदीप गुरखुरे यांची संकल्पनेतून वैद्य हंसराज चौधरी यांचे अकोल्यात दुसऱ्यांदा निमंत्रित केले आहे. आयोजक अकोला जिल्हा मुद्रक संघ यांनी अनेक रुग्णांना ही संधी उपलब्ध करून दिली आहे. रुग्णांनी व त्यांचे नातेवाईकांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.